नमस्कार, मी हर्षाली lokmat sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तुमच्या कपाटात हे पाच ब्लाऊज जर असतील तर कोणतीही साडी नेसताना तुम्हाला ब्लाऊजचं टेन्शन येणार नाही. So let's get started. So सगळ्यात आधी नंबर एक, ब्लॅक प्लेन ब्लाऊज. सगळ्यात आधी आणि सर्वांनाच माहीत असलेला हा कलर म्हणजे प्लेन ब्लॅक. हा लिटरली ना प्रत्येक साडीचा युनिव्हर्सल मॅच असतो. तो silk, cotton, chiffon, organza, georgette असा कोणत्याही फॅब्रिकवर हा चालून जातो. सो मी सजेस्ट करेन की एखादा प्लेन ब्लॅक आणि एखादा थोडासा स्टायलिश असा थोडा वेगळा, ज्याचे स्लीव्ज लाँग असतील किंवा काहीतरी युनिक असेल असं सुद्धा एखादा ब्लॅक ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ठेवा. कारण आता जो ब्लॅक ब्लाऊज मी घातलेला आहे त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला देईन. हा सुद्धा खूप डिसेंट ब्लाऊज आहे आणि तुम्हाला पटणार नाही, हा फक्त एकशे एक्क्याऐंशी रुपयाला मी घेतलेला आहे. सो मी अजून एक ब्लॅक मागवला होता, तो पण चांगला होता, त्याची पण लिंक मी तुम्हाला देईन, पण तो एक साईज मोठाच घ्या. आणि हा पण तसा डिसेंट आहे, याची पण लिंक मी तुम्हाला नक्की देईन. सो नंबर दोनवर येतो गोल्डन ब्रॉकेट ब्लाऊज किंवा शिमर ब्लाऊज. स्वतः इंडियन फंक्शन म्हटलं की गोल्डन शिवाय तो इनकम्प्लीट, मग ते लग्न असेल किंवा सण, गोल्डन ब्लाऊज हा तुमच्या सत्तर टक्के साड्यांना परफेक्टली मॅच होतो. Red, green, blue, pink, maroon, off white practically सगळ्यांवरच ब्रॉकेटमध्ये घेतलेला तर रॉयल लुक देतोच आणि त्याचसोबत शिमरमध्ये घेतलं तर पार्टी लुक तुम्हाला मिळून जाईल. पण तो ब्लाऊज ना चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे, म्हणजे तुम्ही रेडीमेड घ्या किंवा स्टिच करून घ्या, कारण ही खरंच एक चांगली इन्व्हेस्टमेंट ठरेल असं म्हणायला हरकत नाही. सो नंबर तीनवर येतो व्हाईट किंवा ऑफ व्हाईट ब्लाऊज. आता हा रंग कोणत्याही साड्यांवर जातो. इनफॅक्ट ही जी साडी मी नेसली आहे यावर सुद्धा व्हाईटसुद्धा गेला असता. तर पेस्टल साड्या असतील, फ्लोरल असतील किंवा कॉटन, ऑर्गेन्झा, व्हाईट ब्लाऊज सगळ्यांवर क्लीन आणि क्लासी दिसतो. आणि फोटोजमध्ये तर ऑफकोर्स लुक त्यामध्ये एकदम क्लासच दिसतो. आणि जर हलक्या रंगाच्या साड्या असतील तर हा blouse must have. So number चार, सिल्वर ग्रे ब्लाऊज. हा मॉडर्न, स्मार्ट आणि नाईट फंक्शनसाठी परफेक्ट असतो. Black, navy blue, wine, pastel pink, lavender या सगळ्या साड्यांवर हा ब्लाऊज जबरदस्त दिसतो. मेटॅलिक लुकमुळे ना आउटफिट इन्स्टंट ग्लो करायला लागतं आणि अगदी कमी ज्वेलरीमध्ये हा कंप्लीट लुक येतो. सो हा तुम्ही नक्की ट्राय करा. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा न्यूड किंवा बीच ब्लाऊज, म्हणजेच आपल्या स्किनचा कलर जेव्हा काहीच मॅच होत नाही ना, म्हणजे इनफॅक्ट मी याला असं म्हणते की जिथे कमी तिथे आम्ही, कारण हा कलर ना सर्वात वर्सटाईल कलर आहे. तो स्किन टोनला ब्लेंड होतो, म्हणून साडीचा ओरिजिनल रंग जो असतो तो जास्त उठून दिसतो. कॉटन, शिफॉन, जॉर्जेट कोणत्याही साडीसोबत हा वापरता येतो. आणि स्पेशली रेअर कलर्सच्या ज्या साड्या असतात ना त्यासाठी तर हा एकदम परफेक्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं लास्ट म्हणजे हा ऑप्शनल आहे, मल्टिपल कलर. सो तुम्ही ऑनलाईन सर्च केलं तर तुम्हाला अनेक ऑप्शन्स दिसतील. मल्टिपल कलर जे असतात ना ते मग अनेक साड्यांसाठी बेस्ट ऑप्शन असतं, कारण ते मॅच करायला इझी होतं आणि एक ब्लाऊज तुम्ही चार पाच साड्यांसोबत सहज मॅच करू शकता. सो मी सुद्धा दोन ऑनलाईन ब्लाऊज मागवलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते आणि एकदम अफोर्डेबल रेटमध्ये. सो मंडळी, मी हे ब्लाऊज ऑनलाईन मागवले होते, तर ते मी तुम्हाला आता दाखवते. सो हा हा ब्लाऊज यामध्ये रेड आणि ब्लॅक प्रिंट आहे. सो हा मोस्टली ब्लॅकवर जातो, रेडवर जातो, व्हाईटवर पण हा जाऊ शकतो. सो अजून एक आहे हा व्हाईट. तुम्हाला माहिती आहे हा जो ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे याची किंमत फक्त दोनशे सात रुपये आणि जर क्वालिटी विचाराल तर ठीक आहे, म्हणजे ओके क्वालिटी आहे. दोनशे आठच्या मानाने तर नक्कीच चांगलं आहे. आणि हा एक आहे, याची प्राईज आहे तीनशे पन्नास. ओके, सो यामध्ये बघा किती कलर्स आहेत, Pink, green, golden, white, peach colour आहे आणि याचा बॅक पण तुम्हाला मी दाखवते. सो या ब्लाऊज दोन्ही ब्लाऊजची लिंक मी तुम्हाला देते. हे दोन्ही पण चांगले आहेत, इनफॅक्ट हा सुद्धा चांगला आहे, याची पण लिंक मी तुम्हाला नक्की देईन. सो हे दोन्ही ब्लाऊज मी ऑनलाईन मागवले होते आणि मला ते चांगले वाटले. आणि यामध्ये सुद्धा बरेच ऑप्शन आहे, तुम्ही जेव्हा सर्च कराल तेव्हा तुम्हाला कळेल. आणि इनफॅक्ट तुम्ही तुमचे क्रॉप टॉप जे असतात ना ते सुद्धा साडीवर वेअर करू शकता, ते सुद्धा सध्या खूप ट्रेंडिंग आहे. सो मी सजेस्ट करेन की जर डेली वेअरसाठी हवे असतील so go for the online. आणि जर पार्टीसाठी किंवा गोल्डन कलरमध्ये जर हवा असेल, तुम्ही घेणार असाल तर तुम्ही प्रॉपर स्टिच करून घ्या. ब्लाऊज स्टिच करायचं म्हटलं तर कॉस्ट वाईज ते तसं महागच जातं, पण काही जणांचं कसं असतं की ऑनलाईनचं फिटिंग जे आहे ते त्यांना नीट बसत नाही. सो मोस्टली त्यांनी अशा वेळेला स्टिच केलेलंच बेटर आहे. सो हे जे कलर मी तुम्हाला आता सांगितले ते जर तुमच्या कपाटात असतील तर कोणतीही साडी नेसताना तुमचं कन्फ्युजन होणार नाही. आणि हे ब्लाऊज तुम्ही स्टिच करून पण घेऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. ऑनलाईन तुम्हाला बरेच ऑप्शन्स मिळतील, पण फिटिंग व्यवस्थित असणं गरजेचं आहे, कारण आपल्या साडीचा लुक जो आहे ना तो ब्लाऊजवर डिपेंड करतो. सो हा या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि अगेन मी सांगेन की तुम्हाला जर स्टिच करून घ्यायचं असेल तर खूप विचार करून फॅब्रिक वगैरे चेक करून तुम्ही तो स्टिच करून घ्या. आणि ऑनलाईनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ऑनलाईनमध्ये जरी तुम्हाला फिटिंगचा काही प्रॉब्लेम वाटला, एखाद्या वेळेला फिटिंग नाही वाटलं तर तुम्ही एक साईज अप किंवा डाऊन करून पुन्हा रिऑर्डर करू शकता. तर मंडळी, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.